हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. माझ्या यूट्यूब चॅनेलवर अगदी नवनवीन पदार्थ अगदी सोपे साहित्यात, अगदी कमी साहित्यात आपण नवनवीन पदार्थ कसे बनवायचे हेही तुम्हाला कळेल. आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो पण करा आणि तुमच्या एखाद्या मैत्रिणीला शेअर तर नक्कीच करा. चला तर मग आजची रेसिपी अगदी घरगुती साहित्यात आणि ही भाजी म्हणजे स्वस्तात स्वस्त आणि आपली मुलं तर अजिबात खात नाहीत अशा प्रकारची ही भाजी. याला पत्तागोबी म्हणा किंवा कोबी म्हणा, आमच्याकडे याला आम्ही कोबी म्हणतो. अगदी पाच रुपयाला गड्डा, दहा रुपयाला गड्डा एवढीही स्वस्त भाजी असते. तरी म्हणजे मुलं कशी भाजीपाला खायचं म्हटलं की कंटाळा करतात, म्हणून कधीतरी नवीन प्रकार, नवीन पद्धत अशी जर आपण नवीन पद्धतीने जर आपण केलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. आपण हा कोबी बाजारातून आणला होता. एकदा त्याची भाजी केली तर ती काही एवढी मुलांनी आवडीने खाल्ली नाही. मग चला म्हटलं आज एक छानपैकी रेसिपी बनवूया. अगदी कमी साहित्यात अगदी कमी वेळेत होणारी पटकन अशी रेसिपी आज आपण बनवूया. कोबी मंचुरियन किंवा कोबीची भजी म्हणाला तरीही चालेल शॉर्टकटमध्ये. अगदी मगाशी मी दाखवलेला मोठे मोठे दोन ते तीन कोबी मी स्वच्छ म्हणजे धुतले, चिरले आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्या कोबीवरचा पूर्ण मी काळा पाला पूर्ण काढून टाकला होता, तो अजिबात घेतला नव्हता. जो आतला सुंदर असा पांढरा शुभ्र कोबी होता तोच मी घेतला होता. अगदी बारीक प्रमाणात मी चिरून घेतला आहे. त्यात आता आपण मोठ्या साईजचे दोन मोठे कांदे <clears throat> बारीक चिरून वापरणार आहोत. अगदी बारीक चिरायचे आहेत कांदे, तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने चिरते ते. अगदी खमंग खुसखुशीत असा होणार हा पदार्थ, खूप छान आणि खूप टेस्टीही लागतो. तर त्यामध्ये आपण भरपूर असा लसूण घेतला आहे आणि भरपूर अशी मिरची घेतली आहे. तुम्हाला कशी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आलं हेही आपण खिसून घेतलं आहे. खूप छान आणि खूप टेस्टी असे हा पदार्थ होणार आहे आज. हे बघा, मला जरा झणझणीत लागतं त्यामुळे मी जरा झणझणीतच घेतलं आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात तिखट लागत असेल तर तुम्ही कमी प्रमाणातही घ्या. हे व्यवस्थितरित्या अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे कॉर्नफ्लॉवर अगदी पटकन मिळणारं, कोणत्याही दुकानात मिळणारं हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला कुठंही अवेलेबल होऊ शकतं. असं काही नाही आहे की ती एखाद्या चांगल्या ठिकाणी, म्हणजे कुठंही आपल्याला कोणत्याही दुकानात हे कॉर्नफ्लॉवर मिळतं. हे मी चांगलं मिक्स करण्यापुरतं टाकलं आहे, पाहू शकता तुम्ही. कॉर्नफ्लॉवर का टाकायचं, कारण कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा हा कॉर्नफ्लॉवरनेच येतो, त्यामुळे आपण कॉर्न कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ, यात तुम्ही कलरही वापरू शकता.
कलर तुम्हाला जर आवडत असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. आता हे अगदी चांगल्याप्रमाणे हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यात थोडंही पाणी घालायचं नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यात थोडंही पाणी घालायचं नाही, कारण कोबी अंगचं पाणी खूप सोडतो मिठामुळे. त्यामुळे आपण यात कोबीत या मिश्रणात अजिबात पाणी घालणार नाही आहोत नाही आहोत. जेवढं जो आपण मिक्स करताना हातानं पाणी सुटेल तेवढंच आपण पाणी ठेवायचं आहे आणि ते आता मुरत आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवलं आहे. आणि कढईत आपण तेल तापत ठेवलं आहे तळण्यासाठी तळण्यासाठी आणि हे आपण मिश्रण जे मिक्स केलं होतं ते आहे मिश्रण. याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत. जास्त मोठे पण गोळे करायचे नाहीत, अगदी छोटे छोटे करायचे आणि जास्त दाबायचे पण नाहीत. अगदी फोलवार हे गोळे होतात आणि खूप छान आणि क्रिस्पीही लागतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्ध पद्धतीचे आपण हे गोळे अगदी छानपैकी कडक अशा तेलात तळून घेणार आहोत. आणि लगेच हे हलवून घ्यायचे नाहीत, कारण हे हलवले की जरा खाली फुटल्यासारखे होतात, त्यामुळे हे लगेच हलवून घ्यायचे नाहीत. जसे हे भाजतील तसे हे स्वतःच वरती येतात. पाहू शकता तुम्ही, याचा कलरही खूप छान दिसतो आहे आणि खायलाही एकदम एकदम असे भज्यासारखे कुरकुरीत लागतात. हे तुम्ही क चटणीबरोबरही खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. अतिशय छान कुरकुरीत होणारे हे छानपैकी कोबी मंचुरियन. हे बघा, अगदी छान असे मस्त असे होतात आणि छोट्या प्रमाणातच करायचे, मोठे केले की ते एवढे काही बरोबर लागत नाहीत, त्यामुळे छोटे हे खूप छान लागतात. आता आपण काय केलं आहे, मोठा मोठा असा लांबडा लांबडा असा कोबी चिरून घेतला आहे छानपैकी असा. फोडणीसाठी लसूण घेतला आहे, ढोबळी मिरची घेतली आहे, खरडा घेतला आहे, टॅमॅटो केचप आहे, रेड चिली पण घेतली आहे. हे सगळे तुम्ही ही अशी भाजी म्हणजे जी पातळ आहे ते केलं तरीही चालेल, किंवा जर तुमच्याकडे हे रेड चिली वगैरे नसलं आणि तुम्ही फक्त हे आहे अशी शेजवान चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर जरी खाल्लं तरी अप्रतिम आणि टेस्टी लागतात. आता आपण थोडंसं तेल टाकलं आहे, तेलात लसूण टाकलं आहे, ढोबळी मिरची टाकली आहे छानपैकी आणि आलं आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे, तीही आपली घरचीच आहे. आता यात आपण कांदा टाकला आहे, तोही अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा छानपैकी असा. तुम्ही पाहू शकता अशा रीतीने जर तुम्ही कोबी मंचुरियन बनवले तर खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. पाहू शकता तुम्ही. आता यात आपण सोया सॉस टाकत आहोत, खूप छान लागतं, याची टेस्ट, याची फ्लेवर खूप छान येतो, पाहू शकता तुम्ही. आणि हे रेड चिली पण आहे, हे शेजवान चटणीबरोबर जर तुम्ही हे फक्त मंचुरियन जर खाल्ले तर तेही खूप छान आणि खूप टेस्टी होतात, किंवा केचपबरोबर खाल्ले तरीही टेस्टी होतात. हे पाहू शकता तुम्ही. यात हे असे फ्राय करून घ्यायचे, हे असेही खूप छान खूप टेस्टी असे होतात. पाहू शकता घरच्या घरी घरच्या साहित्यात अवेलेबल झालेले कोबी मंचुरियन. धन्यवाद. सबस्क्राईब तेवढं नक्की करा.